नमस्कार, मी वावर कंपनीतून सुवर्णा कोटकर बोलतीये. सो सगळ्यात आधी आपण बघूयात की वावर कंपनी काय काम करते. तर वावर कंपनीचं सगळ्यात महत्वाचं काम आहे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटमध्ये काम करणं. आता इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट जर म्हटलं तर एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब केला जातो. त्यातलीच एक पद्धत म्हणजे जी आपली मेकॅनिकल मेथड जी असते ती, आणि मेकॅनिकल मेथडमध्ये जी तांत्रिक पद्धत आहे त्यामध्ये आहे हा ट्रॅप. आता हा ट्रॅप जर आपण बघितला तर हा सोलार ट्रॅप आहे, ज्याला वावर जादूगर असं म्हटलं जातं. हा जो वावर जादूगर ट्रॅप आहे याचं जे काम आहे ते जे आपल्या अळींचे किडींचे जे पतंग असतात ते कलेक्ट करण्यासाठी केला जातो. आता मी ह्याचे तुम्हाला फीचर्स सांगते. ह्या ट्रॅपमध्ये जर आपण बघितलं तर वरती आपण सोलार पॅनल दिलेला आहे. हे जे सोलार पॅनल आहे हे दिवसभर उन्हामध्ये चार्ज होणार आहे. ही जी खालची त्याची आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपण लाईट्स दिलेल्या आहेत. ही आहे ब्ल्यू लाईट, ही आहे येलो लाईट. याचा जो रेडियन्स आहे, वेवलेंथ आहे, तो साधारण आपल्याला एकरी दोन ट्रॅप जर आपण इन्स्टॉल केले तर तिथपर्यंतची वेवलेंथ जी आहे ती कव्हर करतो. याच्यामध्ये आपण इन्स्टॉलेशनसाठी लूर लूर होल्डर देखील दिलेला आहे. आपण लूर होल्डर देखील बघू शकता. सो काही काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की हा ट्रॅप जो आहे तो रात्री काम करणार आहे, परंतु त्यामध्ये आपण लूर होल्डर दिल्या कारणाने जर काही शेतकऱ्यांना कोणती तरी एखादी पेस्ट किंवा कोणती पर्टिक्युलर कीड जर कव्हर करायची असेल तर ह्या पद्धतीची लूर आपण इथे इन्स्टॉल करू शकतो आणि ती आपल्याला ह्यामध्ये अशा पद्धतीने फिट करायची आहे. ही ज्यावेळी आपण फिट करणार आहे, हा ट्रॅप साधारण दिवसभर चार्ज होऊन संध्याकाळी अडीच ते तीन तास पूर्ण काम करणार आहे. संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर ज्यावेळी अंधार पडतो, पूर्ण प्रकाश ज्यावेळी गायब होतो त्यावेळी ऑटोमॅटिक याची लाईट जी आहे ती ऑन होणार आहे. सगळ्या पद्धतीच्या किडींचे जे पतंग आहेत ते पतंग ह्या पॅनमध्ये येऊन पडणार आहे. ह्या पॅनमध्ये आपल्याला साधारण इथपर्यंत पाणी टाकायचं आहे, एक अर्धी लेवल पाणी टाका. पाण्यामध्ये कोणतंही आपल्या घरातील ऑइल त्याचे दोन तीन ड्रॉप टाकू शकता. आता ते कशासाठी, तर ज्यावेळी आपले पतंग वगैरे जे आहेत, ज्याला आपण मॉथ म्हणतो, किडी जे आहेत, फुलपाखरे आहे, पाकोळे आहेत, त्या ज्या आहेत त्या यामध्ये येऊन पडणार आहे. सो रसशोषक कीड असेल, कोणताही पतंग असेल, बाकीच्या किडी असतील, त्यांचे पतंग कंट्रोल करण्यासाठी ह्या ट्रॅपचा उपयोग होणार आहे. आता हा पतंग आपण कंट्रोल का करतो? आता जर एका पतंगाचं आपण प्रोडक्शन जर बघितलं तर एक पतंग एका वेळेस अडीचशे ते तीनशे अंडी घालतो आणि तेवढ्याच आळ्या बाहेर पडतात त्या अंड्यांमधून. मग होतं काय की शेतकऱ्याचा जो फवारणीची खर्च आहे, कॉस्ट आहे, ती वाढत जाते. तर आपण आळीपर्यंत न पोहोचता पतंगच कंट्रोल करतोय आणि तिथे शेतकऱ्याचं जी काही कॉस्ट आहे ती वाचवतोय. तर अशा पद्धतीने हा सोलार ट्रॅप आहे. लावताना आपल्याला पिकाच्या एक फूट हाईट वरती हा ट्रॅप आपल्याला लावायचा आहे. इथे तुम्ही खाली जर बघितलं तर आपण इन्स्टॉलेशनसाठी अशा पद्धतीचं सेटिंग दिलेलं आहे जिथे तुम्ही तुमचा स्टँड लावू शकता आणि पिकाच्या एक फूट हाईट वरती अख्ख्या कोणत्याही पिकामध्ये तुम्ही यूज करू शकता. सो अशा पद्धतीचा आहे वावरचा जादूगर ट्रॅप.
कंपनीचा
एक मिनिट सर.
एक सेकंड.
सहाशे एकोणपन्नास नव्याण्णव.
शेतकरी मित्रांनो, stall number A one four one, आपल्या पॅव्हेलियन ए मध्ये आपला स्टॉल आहे. तर वावरचा जादूगर एक्झिबिशन मध्ये खरेदी करण्यासाठी तुम्ही आपल्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. इतर वेळेस जर तुम्हाला हा ट्रॅप मागवायचा असेल तर वावरचं ऍप्लिकेशन देखील आहे, ते आपण इन्स्टॉल करू शकता. आणि एक्क्याऐंशी एकोणपन्नास नव्याण्णव तेहतीस एक्क्याऐंशी या नंबरवरती कॉल करून देखील हा ट्रॅप तुम्ही घर बसल्या मिळवू शकता. धन्यवाद.